बोला पण शॉर्टकट कर जरा.
मला एक गोष्ट बोलायला सांगा सभापती महोदय, यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले.
नागपूरच्या विषयावर बोला आपण.
मला माफ करा, मोदी साहेबांना भेटले, मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो, पुन्हा येतो, इकडे येऊन पलटी मारली. तुम्ही पण गेले होते, तुम्ही पण गेले होते. तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते, तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा. नंतर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली. ही मला गोष्ट माहीत आहे, मला माहीत आहे. आणि म्हणून सांगतो तुम्हाला, आम्ही जे केलं ते खुलेआम केलं, आम्ही जे केलं खुलेआम केलं, आम्ही लपून छपून गेलो नाही. जे केलं, जेव्हा shivsena धोक्यात आली, धनुष्यबाण धोक्यात आला, बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले, हिंदुत्व धोक्यात आलं, तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले, त्यावेळेस आम्ही सरकार पलटी केलं. तुमचा टांगा पलटी करून टाकला, तुमचा टांगा पलटी केला. अरे शेर का, अरे त्याला वाघाचं हे करायला वाघाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं. अरे लांडगा वाघाचं कांदड पाकून, एक मिनिट एक मिनिट, लांडगा वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया. हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में. अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया, जनता ने दिखाया, तुम्हारी जगह दिखा दी. तुम्हाला विधानसभेच्या जागा 100 लढवल्या, 20 जिंकल्या. या पठ्ठ्याने 80 लढवल्या, 60 जिंकल्या, 60 जिंकल्या. अरे तुम्ही काय लढवणार? तुम्हाला भूमिका बदलली. यांनी शिवाजी महाराजांची भूमिका बदलली, बाळासाहेबांची भूमिका बदलली. तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घर का ना घाट का झाले, घर का ना घाट का, इधर कभी नहीं उधर कभी नहीं. आणि म्हणून परब साहेब, तुमचा इतिहास मला माहित आहे, मला बोलायला लावू नका, मला बोलायला लावू नका. मी बोलत नाही, मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही. मला सगळं माहित आहे, अंडी पिल्ली सगळी माहित आहे, कोण कुठे गेला, कशाला गेला हेही मला माहित आहे. हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं, खुलेआम केलं, खुलेआम. मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं, तुम्ही आता shivsena आणि भाजप युती करा, मी मुख्यमंत्री होणार होतो. 5 वेळा सांगितलं. का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला? का झाला?
का झाला? जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका, congress बरोबर जाऊ नका, तुम्ही का गेले? मोहापायी, सत्तेसाठी. मग मोह कोणाचा? अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली, आम्ही तर मंत्रीपद सोडलं 8 लोकांनी. तुम्ही सोडणार का मंत्रीपद? आम्ही मंत्रीपद सोडलं 8 मंत्र्यांनी. आम्हाला काय माहित होतं की आम्ही काय होणार आहे आमचं? आणि म्हणून आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असा म्हणून आम्ही लढलो. तुम्ही आम्हाला काय सांगताय? आणि म्हणून परब साहेब, तुम्हाला तुमचा माझा काय वाद नाहीये, पण तुम्ही एकच आहे, जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले, हे पळाले, ते पळाले, आतलं मला सगळं माहीत आहे. कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहीत आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊ नका. तुम्ही फक्त बघा, मी तुम्हाला काय म्हणालो नाही, सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो. काय, कशावर? छळ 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 झाला. छळ तुम्ही इथं बोलले होते ना,
बसून बोलू नका, बसून बोलू नका.
संभाजी राजे, संभाजी राजे, मी congress प्रदेशाध्यक्ष आणि devendrafadnaviसांच्या बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबासारखा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत. मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले, त्यांचे काय जीभ छाटली, त्यांची काय नखं उपटली, त्यांची काय कातडी सोलली, काय केलं devendrafadnaviसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं? सोलायला पाहिजे होती. आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही छळ झाला. तुम्ही जेव्हा उठायला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का? तुम्ही जेव्हा असं नाही, तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो, तुमचं नाव नाही घेतलं मी बघा.
नाही नाही, कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
आणि म्हणून
झालं झालं आता तुम्ही खाली बसा.
मी सांगतो, मी जे करतो.
गिरीश महाजन खाली बसा. प्रसाद लाड खाली बसा.
हा सभापती महोदय, मला कोणाच्या बद्दल काही कधीही मला जोपर्यंत कोणी डिवचत नाही तोपर्यंत मी कुणाची कळ काढत नाही. परंतु मला मात्र डिवचल्यानंतर माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज केला तर मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो, कधी लपून छपून मी काय केलेलं नाही. जे केलं ते दुनियाने बघितलं, जे एका राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या 33 देशाने त्याची नोंद घेतली. कोण आहे eknathshinde? मी तर बोललो एक मी छोटा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा कार्यकर्ता, आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. पण जेव्हा मला तुम्ही हलक्यात घेतलं त्यावेळेस मग.